नमस्कार मित्रांनो, फिल्म टॉक मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार सोळा साली मराठीमध्ये एक ब्लॉकबस्टर सिनेमा आला होता, ज्या सिनेमाने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलं होतं. त्या सिनेमाची स्टोरी, त्या सिनेमाचे कॅरेक्टर्स, त्या सिनेमाचं म्युझिक आणि त्या सिनेमातले डायलॉग आजही मराठी माणसांच्या मनात घर करून आहे. असा सिनेमा, जो सिनेमा मराठी असून देखील त्याने जवळपास शंभर कोटीची कमाई केली होती, तो सिनेमा ज्या सिनेमाला अख्ख्या महाराष्ट्राने अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं, तो म्हणजे sairat. मित्रांनो, दोन हजार सोळा साली आलेला sairat हा सिनेमा परत एकदा थिएटरमध्ये रिलीज केला जातोय आणि मित्रांनो, त्या लोकांसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे ज्यांनी आधी बघितला आहे पण त्यांना परत एकदा थिएटरमध्ये बघायचं आहे, ज्यांनी आजपर्यंत बघितलाच नाहीये किंवा ज्यांनी बघितलं आहे पण त्यांना अजय अतुल सरांचं म्युझिक, आर्ची परशाची नॅचरल ऍक्टिंग आणि सगळे कॅरेक्टर मधले असणारे जी गोडी, ज्या कॉमेडी, या सगळ्या गोष्टी अनुभवायच्या असेल तर हा सिनेमा एकवीस मार्च दोन हजार पंचवीस ला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात रिलीज होतोय आणि तुम्ही या सिनेमासाठी किती उत्सुक आहात ते मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. मित्रांनो, दोन हजार सोळा साली आलेला sairat हा सिनेमा मराठी इंडस्ट्रीसाठी एकदम ब्लॉकबस्टर सिनेमा ठरला होता, ज्याने शंभर कोटीचं कलेक्शन केलं होतं. आर्ची परशा म्हणजेच Rinku Rajguru आणि Akash Thosar यांची लाईफ या सिनेमानंतर चेंज झाली होती आणि ज्या आर्ची परशाला आजपर्यंत कोणी ओळखत नव्हतं त्या आर्ची परशाला एक नवीन ओळख या सिनेमाने करून दिली होती आणि तोच सिनेमा परत एकदा थिएटरमध्ये रिलीज होतोय. आता तुम्हाला वाटत असेल हे अचानक काय झालं, पण मित्रांनो मी तुम्हाला सांगेल की बॉलिवूडचे असंख्य सिनेमे होते जे re-release झाले आणि त्या सिनेमांनी चांगली कमाई देखील केली. मग त्याच अनुषंगाने मराठीमध्ये पण हा पहिला प्रयोग आहे री रिलीजचा आणि डायरेक्टरला कदाचित असं वाटलंही असेल की sairat हा सिनेमा ब्लॉकबस्टर होता, जर हा सिनेमा परत एकदा रिलीज केला तर नक्कीच हा सिनेमा मोठी कमाई करू शकतो. तुम्हाला हा प्रश्न नक्कीच पडला असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की हा सिनेमा इतकी नाही तितकी कमाई करू शकतो, तर तुमची प्रतिक्रिया कमेंट सेक्शन मध्ये कळवा. आणि मित्रांनो, झपाटलेला थ्री आणि काही ऐतिहासिक सिनेमाचे अपडेट्स आलेले आहेत ते जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.